नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke Recipeत आपलं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे रशी पातोडी, तीही गावरान पद्धतीची. चला तर मग बनवूया. आपल्याला रशीसाठी लागणारं साहित्य लसूण, आलं, दोन हिरवे मिरचे, कोथिंबीर, डाळ्या, तमालपत्र, गरम मसाला, हा मी घरी बनवलेला मसाला आहे, कढीपत्ता, थोडंसं खोबरं आणि दोन कांदे आणि चवीनुसार मीठ. कांदा आपण छान भाजून घेऊया अशा पद्धतीने आणि खोबरं पण बारीक काप करून आपण परतून नाही घ्यायचे, तर हे भाजून घ्यायचे, कारण याची चव खूप छान लागते. तर हे आपण भाजून घेतोय. हे बघा, कांदा आपला आता छान भाजून झालाय आणि खोबरं पण आपलं भाजल्या गेले, तर आपण काढून घेऊया. पहिले आपण डाळ्या दळून घेणार आहोत बारीक. डाळ्या आपल्या दळून झाल्या, आता यात आपण कांदा आणि बाकीचे मसाले घालूया. खोबरं, थोडंसं लसूण, हिरव्या मिरच्या, थोडी कोथिंबीर, आणि थोडासा कढीपत्ता आपण दळतोय. तर हा गरम मसाला छान असा आपला मसाला दळून झालाय, मस्त बारीक करून घेतलाय आपण. आपण आता याला फोडणी देऊन घेऊ. तेल घालूया आपण. गॅस थोडा फास्ट करूया. तमालपत्र घालूया, कढीपत्ता, मसाला छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे.
अगदी तेल सुटेपर्यंत मस्त परतून घ्यायचा आहे. एक पाच मिनटं आपण हा मसाला मंद आचेवर परतून घेऊया. हे बघा, छान असा आपला मसाला परतून झालाय, तेल सोडलंय साईडनी. आता यात मी थोडंसं लाल तिखट घालते, कारण मी आधीच्या पण व्हिडिओमध्ये बोलले की आमच्याकडं जरा झणझणीत खातात, तर मी थोडंसं लाल तिखट घालते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता लाल तिखट. बघा किती छान कलर आला आहे. आपण यात पाणी घालूया. पाणी मी गरम करून घेतलंय, थंड पाणी नाही घालायचंय. खूप घट्ट पण नाही ठेवायची आपल्याला रशी आणि खूप पातळ पण नाही, मीडियम साईज. आता छान अशी आपण याला उकळी काढून घेऊ. हे बघा, असं मीडियम ठेवायचंय, जास्त पातळ पण नाही बनवायचंय. आता आपण यात चवीनुसार मीठ घालूया. आता आपण याला एक उकळी काढून घेऊया, तोपर्यंत आपण पातोड्यांची तयारी करूया. आपल्याला पातोड बनवण्यासाठी लागणारं साहित्य, बेसन पीठ घेतलंय मी एक वाटी, मोहरी, जिरे, हिरवी मिरची बारीक करून घेतलेली, लसूण बारीक करून घेतलेला, कोथिंबीर, हळद, लाल तिखट आणि चवीनुसार मीठ. थोडीशी मोहरी घालूया, थोडं जिरे, बारीक केलेला लसूण, हिरवी मिरची, इथे थोडा हिंग घालते मी.
थोडीशी हळद, पाणी घालूया, थोडं लाल तिखट घालू. मी नंतर घालते कारण जळल्या गेल्या असतं, त्याच्यानंतर नंतर टाकते मी. आता छान याला एक उकळी काढून घेऊ. थोडी कोथिंबीर. छान अशी आपली आता याला उकळी आली आहे. थो-, थोडं मीठ घालून घेऊया आपण. आपण यात पीठ घालूया. मस्त असं हे मिक्स करून घेऊया, म्हणजे गोठळी होणार नाही. मंद आचेवर करायचे, गॅस मोठा नाही करायचा आहे. हे बघा किती छान कलर आलाय ना. तर एक पाच मिनटं आपण हे छान असं वाफून घेऊ. झाकण ठेवू आपण, पाच मिनिटासाठी वाफून घेऊया. झालंय आता आपलं पातूरचं पीठ तयार. हे बघा. तर चला आता आपण हे बनवून घेऊया. मी पोळपाटावरती पातूर बनवते, तुम्ही हवं तर ताटावर पण करू शकता. तर आपण याला आता आधी थोडंसं तेल लावून घेऊया. छान असं सगळीकडे तेल लावून घ्यायचंय.
छान असं हे पसरून घ्यायचे सगळीकडं, खूप जाड पण नाही बनवायचे, मीडियम बनवायचे आपल्याला वड्या. तर मी आता इथं हाताने बनवते, थोडंसं पाणी लावायचं आहे हाताला, म्हणजे हाताला ते चिप चिटकणार नाही. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा छान असं पसरून झालंय आपलं. आता याच्यावरती मी थोडीशी कोथिंबीर घालते. एक दहा मिनटं आपण हे सेट होऊन देऊ. हे बघा, हे बघा छान असं दिसू राहिले. तर आपण हे दहा मिनटं सेट होण्यासाठी ठेवूया. सेट झाल्यानंतर आपण छान अशा याच्या वड्या करून घेऊ. हे बघा छान असं आता हे सेट झालंय. आपण याच्या वड्या बनवून घेऊया. तुम्ही डिझाईनमध्ये पण वड्या बनवू शकता. तर मी साध्याच बनवते, कारण आपण गावरान पद्धतीने बनवलं आहे, तर मी साध्याच बनवते वड्या. हे बघा किती छान झाले ना, लुसलुशीत एकदम. चला आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. छान अशी आपली गावरान पद्धतीची रशी पातोडी तयार झाली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.